आल्या होत्या का?
उपक्रम सुरू करताना आम्हाला बऱ्याचदा अशा आडवाटेच्या शाळांमध्ये जिथे रस्ते नीट नाही आहेत, पक्के रस्ते नाही आहेत, अशा ठिकाणी जाताना थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण ही बस तशी आकाराने मोठी आहे आणि ती अशा गल्ल्यांमध्ये, बोळांमध्ये घेऊन जाणं थोडंसं अवघड होतं. पण आम्ही वाट काढत राहतो, वेगवेगळी मार्ग शोधतो किंवा अशा शाळांना एका सेंट्रल शाळेमध्ये इन्व्हाइट करतो जिथे येऊन ही बस, या बसमधल्या वस्तूंचा आनंद विद्यार्थी घेऊ शकतील.
आणि ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही किती दिवसांपासून ठेवल्या आहेत आणि त्यांचं जतन तुम्ही कशा प्रकारे करतात?
तर आत्ता या बसमधली जी प्रदर्शनं आहेत ती आम्ही थोड्या थोड्या काळानंतर बदलत असतो आणि वेगवेगळ्या विषयांशी निगडीत प्रदर्शनं तयार करत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना नवीन नवीन विषयांबद्दल सतत माहिती मिळत राहील. पण जे मुंबईचं म्युझियम आहे, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, ते 100 वर्ष जुनं आहे, जिथून ही बस आली ऑफकोर्स, आणि ते 100 वर्ष जुनं आहे. आणि या 100 वर्षाच्या काळामध्ये म्युझियममध्ये 70,000हून जास्त वस्तू जमा केलेल्या असतात, जपून ठेवलेल्या असतात आणि त्या विषयांशी निगडीत वेगवेगळी प्रदर्शनं तयार केलेली असतात. तर या वस्तू जपून ठेवण्यासाठी, त्यांची दुरुस्ती करण्यासाठी कॉन्झर्वेशन लॅब म्हणून म्युझियममध्ये आहे, जिथे या सगळ्या वस्तूंचं शास्त्रोक्त पद्धतीने जतन केलं जातं.
Thank you ma'am. मी सर्वात प्रथम यशवंतराव चव्हाण सेंटर तसेच शांतिनी सुतार मॅडम, भूषण काळे सर तसेच आत्रेयी चक्रवर्ती मॅडम आणि सर्व टीमचे खूप खूप आभार मानते. आणि मॅडम, आमच्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला काही प्रश्न विचारत त्यांची तुम्ही उत्तरे द्यायला अशी विनंती करते.
हा उपक्रम तुम्ही केव्हापासून सुरू केला?
हा उपक्रम 2015 साली सुरू झाला, याच उद्देशाने की ज्यांना म्युझियमपर्यंत पोहोचता येत नाही त्यांच्यापर्यंत म्युझियम घेऊन जाऊ शकू. 2019मध्ये दुसरी बस या उपक्रमात सामील झाली. विद्यार्थ्यांकडून, शाळांकडून, शिक्षकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे आणि वेगवेगळ्या ठिकाणी अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचता यावं यासाठी दुसऱ्या बसचंसुद्धा 2019मध्ये आगमन झालं.
तुम्ही केव्हापासून काम करताय याच्यामध्ये?
मी या उपक्रमामध्ये 1 वर्षापासून काम करते आहे, पण माझे असे अनेक सहकारी आहेत जे सुरुवातीपासून, अगदी पहिल्या आणि दुसऱ्या वर्षापासून या उपक्रमाशी जोडलेले गेले आहेत.
तुम्हाला या उपक्रमासाठी महत्त्वाचे योगदान, कोणाचे महत्त्वाचे योगदान ठरले?
हा उपक्रम म्युझियममधल्या एज्युकेशन डिपार्टमेंटद्वारे चालवला जातो. एज्युकेशन डिपार्टमेंट म्हणजे म्युझियममधील वस्तू आणि मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमातील अभ्यास यांना एकत्र करण्यासाठी हे प्रयत्न केले जातात. या म्युझियम ऑन व्हील्स उपक्रमासाठी सिटी बँकेचे खूप मोठे योगदान मिळालेले असते. त्यांच्या CSR फंडद्वारे या सगळ्या म्युझियम ऑन व्हील्सचे वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम केले जातात.
धन्यवाद.
हा उपक्रम सुरू करताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या?
उपक्रम सुरू करतानाच्या अडचणी सुरुवातीच्या याच होत्या की पक्के रस्ते माहीत नव्हते, कुठे कुठे जायचं आहे माहिती नव्हतं. पण जसं जसं हळूहळू वेगवेगळ्या संस्थांशी जोडलो गेलो, त्यानंतर वेगवेगळ्या शाळांमध्ये कसं जायचं, कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ करून द्यायचा, या सगळ्याबद्दल हळूहळू माहिती मिळत राहिली. आधी मुंबईमध्ये, मग मुंबईच्या आसपासच्या शहरांमध्ये, मग वेगवेगळ्या गावांमध्ये आणि आता वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुद्धा ही बस जाते. कर्नाटका, गुजरात, गोवा आणि हल्लीच दिल्लीला सुद्धा जाऊन आली आहे.
Thank you.
हा उपक्रम सुरू केल्यावर सर्वात पहिले तुम्ही कोणत्या शाळेला भेट दिली?
हा उपक्रम सुरू केल्यानंतर सगळ्यात आधी मुंबईच्या शाळांमध्येच भेट देण्यात आली आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या आसपासच्या शाळांमध्ये गेलो.
म्युझियम आपल्या दारी हा उपक्रम काढण्यामागे तुम्ही काय उद्देश दिले?
या उपक्रमाचं नाव आहे फिरते वस्तू संग्रहालय, म्हणजे म्युझियम ऑन व्हील्स. कारण याच्यामधलं प्रदर्शन, याच्यामध्ये म्युझियम चा जो विचार आहे तो घेऊन आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लोकांपर्यंत ते म्युझियम पोहोचवत असतो. आणि याचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाला म्युझियमपर्यंत पोहोचता येईलच असं नाही, प्रत्येकाला शहरात गेल्यानंतर म्युझियम बघावंसं वाटेल असं नाही. म्हणून या उपक्रमाद्वारे आम्ही एक प्रयत्न करत असतो की मुलांना म्युझियमविषयी, मुलांना कलेविषयी, संस्कृतीविषयी, इतिहासाविषयी थोडंसं प्रेम निर्माण व्हावं आणि मोठी झाल्यानंतर जेव्हा केव्हा ते शहरांमध्ये जातील तेव्हा त्यांना म्युझियमसारख्या इन्स्टिट्यूटना भेट द्यावीशी वाटावी आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला कुठल्या प्रकारची माहिती मिळू शकते याबद्दल त्यांना थोडंसं इन्फॉर्मेशन आम्ही देतो.
Thank you.
Thank you.
हा उपक्रम शाळा व समाजपर्यंत पोहोचवायला तुम्हाला कोणकोणते प्रयत्न करावे लागले?
हा उपक्रम शाळांपर्यंत पोहोचवण्यासाठी एकतर आम्हाला नेटवर्क काय काय विचारात घ्यावं लागतं, वेगवेगळ्या संस्थांशी कोलॅबरेशन करावे लागतात, कॉन्टॅक्ट्स कॉर्डिनेट करावं लागतं. अशा संस्था ज्या संस्था वेगवेगळ्या ZP शाळांमध्ये किंवा अशा शाळांमध्ये जिथल्या विद्यार्थ्यांना बरेचसे लाभ मिळत नाहीत किंवा त्यांच्या शैक्षणिक गरजा भागवल्या जाऊ शकत नाहीत, अशा शाळांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या संस्थांशी कॉर्डिनेट करावं लागतं.
धन्यवाद.
मॅडम, आपण आता ही जी काही संक्षिप्त पुरातत्व खात्याचे आणि ऐतिहासिक ज्या काही वस्तू या ठिकाणी आम्हाला वस्तू संग्रहालयामध्ये दाखवल्यात, परंतु आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या मुंबईसारख्या वस्तू संग्रहालयामध्ये या विद्यार्थ्यांना बघण्यासाठी आणि त्यांना अधिकची माहिती मिळण्यासाठी आपण काही प्रयत्न कराल का?
तर जसं आम्ही हे प्रदर्शन मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी बस घेऊन येतो, त्याचबरोबर <coughs> मुलांचा अनुभव या प्रदर्शनापुरता, या बसपुरता सीमित राहू नये, लिमिटेड राहू नये म्हणून आम्ही वेगवेगळे विद्यार्थ्यांसाठीचे आणि शिक्षकांसाठीचे सेशन्ससुद्धा कंडक्ट करत असतो. विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासक्रमाशी निगडीत काही सेशन्स असतील, जसं की अश्मयुगातील जे हत्यारं होती त्यांची अधिक माहिती देणे किंवा त्यांना 10वी 9वी 10वीच्या मुलांना त्यांच्या करिअरसाठी गायडन्स देणे की पुढे जाऊन कला, संस्कृती, इतिहासाच्या क्षेत्रामध्ये ते काय काय करिअर ऑप्शन्स निवडू शकतील, असे काही सेशन्स आम्ही विद्यार्थ्यांसोबत राबवतो, जेणेकरून त्यांना पुढची एक स्टेप जाऊन या सगळ्याबद्दल माहिती मिळावी. शिक्षकांसाठी म्युझियम तुमच्या क्लासरूम टीचिंगमध्ये कसं इन्क्लूड करता येईल, म्युझियमचा वापर करून, म्युझियमच्या वस्तूंचा वापर करून तुम्हाला नवीन नवीन टीचिंग एड्स, नवीन नवीन टीचिंग पद्धती कशा डेव्हलप करता येतील याबद्दल माहिती देतो. त्याचबरोबर म्युझियमशी निगडीत ऑनलाईन रिसोर्सेस, ऑनलाईन काय काय अवेलेबल आहे याबद्दलची माहितीसुद्धा आम्ही शिक्षकांपर्यंत पोहोचवत असतो, जेणेकरून ते त्यांच्या रोजच्या क्लासरूममध्ये या सगळ्याचा वापर करू शकतील आणि विद्यार्थ्यांना म्युझियम, कला आणि संस्कृतीबद्दल अधिक जास्त रुची वाटावी यासाठी प्रयत्न करू शकतील.
नमस्ते मॅडम. आमचे जे माध्यमिकचे स्टुडंट्स आहेत 10वी, आता मी माझा विषय पण हिस्ट्रीच आहे, स्पेशल वगैरे. मग पुढे चालून या विद्यार्थ्यांना स्पेशलायझेशन हिस्ट्रीमध्ये करायचं केल्यानंतर त्यांना पुढे चालून ह्या क्षेत्रामध्ये एक व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध होऊ शकतात वगैरे, इतिहास आणि हे क्षेत्र समजा, तर त्या बाबतीत थोडंसं सांगितलं तर मग बरं.
तर इतिहास जेव्हा विषय मुलं विद्यार्थी घेतात त्यांचं स्पेशलायझेशन म्हणून, त्यानंतर त्यांना एकतर कोर इतिहासाचा अभ्यास करू शकतात ते, त्याच्याशी निगडीत पुरातत्वशास्त्र म्हणून असतं जिथे तुम्ही वस्तूंचा अभ्यास करता, उत्खनन केल्यानंतर ज्या वस्तू सापडतात, जे स्ट्रक्चर सापडतात त्यांचा अभ्यास करून इतिहासाची पुनर्मांडणी करतात. हां, करेक्ट. त्याचा अभ्यास मुलं करू शकतात. म्युझियम क्षेत्रामध्ये एका वेल एस्टॅब्लिश्ड चांगल्या म्युझियममध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामधली कामं असतात, जसं की कला क्षेत्रातली लोक म्युझियमचे जे प्रदर्शन आहेत ती तयार करण्यासाठी मदत करतात. <clears throat> त्याचबरोबर इतिहासाशी निगडीत जे विद्यार्थी आहेत ते म्युझियममध्ये रिसर्चच्या कामामध्ये, क्युरेटोरियलच्या कामामध्ये मदत करू शकतात किंवा त्यांचं करिअर डेव्हलप करू शकतात. बऱ्याचशा म्युझियममध्ये आता एज्युकेशन डिपार्टमेंट सुरू झालं आहे, जिथे विद्यार्थ्यांचा अभ्यास आणि म्युझियम यांना एकत्र करण्याचं काम केलं जातं. मग तिथे लहान मुलांसोबत डील करण्यासाठी टीचिंग क्षेत्रातील जे काही विद्यार्थी आहेत ते तिथे स्वतःचं करिअर डेव्हलप करू शकतात. त्याचबरोबर आर्कायविस्ट म्हणून असतात जे या सगळ्या वस्तूंची नोंदणी करतात आणि त्यांचं जतन करतात. ते आर्कायविस्ट आणि कॉन्झर्वेशन करणारे डिपार्टमेंट्स आहेत, तिथे मुलं स्वतःचं करिअर एक्सप्लोअर करू शकतात. कॉमर्स निवडलेले विद्यार्थीसुद्धा म्युझियममध्ये काम करू शकतात, कारण जसं कलाक्षेत्र किंवा संस्कृतीशी निगडीत गोष्टी केल्या जातात त्याचबरोबर बऱ्याचदा ॲडमिनिस्ट्रेशनशी निगडीत पण गोष्टी केल्या जातात. एखादी वस्तू खरेदी केली, त्याची खरेदी, त्याचं बिल बनवणे, त्याचे पैशांचा व्यवहार पूर्ण करणे किंवा या सगळ्या ज्या ऑपरेशन्स घडत असतात <clears throat> त्यांच्यासाठी एक फायनान्शियल सपोर्ट तयार करणे, या सगळ्यामध्ये कॉमर्स क्षेत्रातील विद्यार्थी पण कॉन्ट्रीब्यूट करू शकतात.
तर ह्या होत्या शांतिनी सुतार मॅडम. आज म्युझियम आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत यशवंतराव चव्हाण सेंटरच्या वतीने आज आमच्या या आदिवासी विद्यार्थ्यांना, जवळजवळ 500 विद्यार्थ्यांना ही सुंदर अशी गोड भेट घडवून आणली. त्या सर्व त्यांच्या टीमचे शाळेच्या वतीने आमचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळी सर व श्री दीपक कनसे पाटील सर तसेच आमचे सर्व शिक्षक यांच्या वतीने यशवंतराव चव्हाण सेंटर आणि त्यांच्यासोबत आलेले Atreya madam, Shantini Sutar madam, Kale madam तसेच त्यांचे सर्व सहकारी यांचे मनपूर्वक आभार आणि त्यांनी हा योग जुळवून आणला त्याबद्दल त्यांचे पुनश्च एकदा आभार आणि थांबतो. धन्यवाद.